त्या हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण सुरुवात करूया. कुंकू लावल्या सगळ्यांनी नाव घ्यायचं बरं का. माझ्या चालू काय नाव घ्यायचं. घ्या. चांदीच्या ताटात करीत होते आरती. चांदीच्या ताटात करीत होते आरती, चांदीच्या ताटात करीत होते आरती, ती गेल्यावरती मी राहिली खाली. जणे उठ की आता. जणे तुझा नवरा कुठे गेलाय का?
गेला संदेशी दारू प्यायला.
घे आता नाव.
घे दे. इवले इवले हरणाचे इवले इवले पाय, इवले इवले हरणाचे इवले इवले पाय, अजून घरी परतले नाहीत, कुठे देशी दारू पिऊन पडलेत की काय?
राधा उठ. घे आता नाव. घे आता नाव. घेते बाया. चांदीच्या किचन मध्ये सोन्याचा ओटा, चांदीच्या किचन मध्ये सोन्याचा ओटा, धनीचे नाव घेते माझ्या खिशात हजार पाचशेच्या नोटा, हजार पाचशेच्या नोटा. वा, तू खूपच छान उखाणा घेतला. आता तू उखाणा घे.
घेते. काचेच्या बशीत दुधाचा प्याला, काचेच्या बशीत दुधाचा प्याला, कादर खान केला, सलमान खान केला.
पार्वती, तू उठ आता. घे आता नाव.
सोन्याच्या ताटात पेढ्याचे तुकडे तुकडे तुकडे, सोन्याच्या ताटात पेढ्याचे तुकडे तुकडे तुकडे, घास भरवते मेल्या तोंड कर इकडे.
सावित्री, आता तू नाव घे.
स्टीलच्या पातेल्यात करते मी चिवडा, स्टीलच्या पातेल्यात करते मी चिवडा, आमचा धनी पक्का बेवडा.
सांचे
तू आता नाव घे. गोव्यावरून आणले, गोव्यावरून आणले काजू, गोव्यावरून आणले काजू, यांच्या थोबाडीत द्यायला मी कशाला लाज.
शीतल, आता तू नाव घे.
जगात किती बी असत्यान मनमौजी, जगात किती बी असत्यान मनमौजी, पण लाखात एक माझाच फौजी.
सरपंच बाई, आता तुम्ही घ्या की.
आता घेते हा, सगळ्यांनी ऐका. चांदीची सायकल सोन्याचं शीत, चांदीची सायकल सोन्याचं शीत, आमचे धनी घेतात मला डबल शीत.
वा वा, छान. घेते नाव. शिवाजी महाराजांची जिजाऊ होती माता, शिवाजी महाराजांची जिजाऊ होती माता, धनींचे नाव घेऊन येते मी आता.
बरोबर, खूप छान. आता अशा प्रकारे आपला कार्यक्रम संपत आलाय, म्हणून जाता जाता सगळ्यांना एक एक संदेश सांगायचंय. राधा, तू एक संदेश सांग.
व्यसनमुक्ती केली पाहिजे.
जना, तू एक संदेश सांग.
मुलीचे लग्न 18 वर्ष झाल्याशिवाय करू नये.
पार्वती, तू एक सांग.
गाव स्वच्छ केले पाहिजे.
सावित्री, तू एक सांग.
पाणी अडवा, पाणी जिरवा.
शीतल, तू एक सांग.
बेटी बचाव, बेटी पढाव.
वा, तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला संदेश सांगला. नमस्ते.
नमस्ते.
धन्यवाद, धन्यवाद. आताच्या उखाणे.